मंत्रिमंडळाचा मराठा आरक्षण व सुविधा या उपसमितीचा अध्यक्ष आहे, ज्याला मंत्रिमंडळा इतकेच अधिकार असतात, ते माननीय मुख्यमंत्री महोदयाने मला दिले आणि त्यामुळे दर आठवड्याला कॅबिनेट झाल्यानंतर आमची उपसमितीची बैठक नियमितपणे होते. त्यानंतर मी एक नवीन ट्रेंड पाडला की मराठा समाजातल्या काही नेत्यांना आज आम्ही काय ठरवलं याचा याची माहिती देण्यासाठी बोलवायचं आणि त्यामुळे मी त्या सगळ्या प्रोसेसमध्ये होतो, प्रोसेसमध्ये आहे. तर मला याचा खूप आनंद आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयाने एका बाजूने मनोज जरांगे पाटलांची कुणबी नोंदी असणाऱ्यांना कुणबी दाखले द्या आणि हे कुणबी नोंदी असणाऱ्या कुणबी दाखले मिळणाऱ्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही द्या, हे कायद्याच्या चौकटीत नीट बसवल्यामुळे manoj jarange patil सुद्धा खुश झाले. manoj jarange patil खुश होण्याच्या बरोबरीने ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही आणि ज्यांच्याकडे कुणबी नोंदी नाहीत त्यांच्यासाठी मराठा समाजाचं सर्वेक्षण खूप जोरात सुरू आहे, खूपच जोरात सुरू आहे. आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये विशेष अधिवेशन घेऊन ज्यांच्याकडे कुणबी नोंदी नाहीत अशा मराठा समाजातल्या तरुण तरुणींनाही नोकरीतलं आणि शिक्षणातलं आरक्षण दिलं जाईल याची मला खात्री आहे. पण मी पुन्हा पुन्हा असं म्हणेन की याबरोबरीने आपल्याला दहा टक्के आर्थिक मागासाचं आरक्षण याकडेही लक्ष दिलं पाहिजे, त्यातल्या त्रुटी दूर केल्या पाहिजेत. समजा ओबीसीला मिळणारं आठ लाखाच्या आतलं सर्टिफिकेट आणि आर्थिक मागासांच्या दहा टक्के रिझर्वेशनला मिळणारं आठ लाखाच्या आतलं सर्टिफिकेट ह्याच्यामध्ये फरक फारकत असेल तर ती लक्षात आणून दिली पाहिजे की दोन्हीकडे सर्टिफिकेट लगेच मिळालं पाहिजे. ज्या सुविधा ओबीसीमधल्या आरक्षणाला आहेत त्या सुविधा दहा टक्के आर्थिक मागासाला आहेत ना, हे बघायला पाहिजे. म्हणजे माझी खात्री आहे की दोन्हीमध्ये काही फरक नाही, असं वाटत असेल तर ते सांगायला पाहिजे. आणि त्यामुळे तीन फ्रंटवर हे चालणार. एका बाजूने कुणबी नोंदी सापडल्या त्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळतील, त्यांच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळतील, कुणबी नोंदी नाही आहे ज्यांच्याकडे त्यांना मराठा समाजाचं वेगळं आरक्षण मिळेल. आणि या सगळ्यावर खरं म्हणजे मोठं उत्तर हे दहा टक्के आर्थिक मागासांचं आरक्षण आहे की ज्याच्यामध्ये म्हणजे ते आर्थिक निकषावर असूनसुद्धा आडनावावरून जे तीन वर्षाचं रेकॉर्ड आपण काढलं त्या साडेआठ नऊ टक्के साडेआठ नऊ टक्के इतकं मराठा समाजाला मिळतं आहे. याचं कारण ज्यांना जातीचं आरक्षण आहे त्यांना ह्याच्यामध्ये अप्लाय करता येत नाही, त्यामुळे schedule caste, schedule tribe, O B C हे कोणीच अप्लाय करत नाहीत. मग ज्यांना आरक्षण नाही अशा बावी अशा बावीसच जाती उरतात, त्यातील तीन प्रमुख जाती उरतात, मराठा, ब्राह्मण आणि लिंगायत. आणि त्यामुळे ब्राह्मण आणि लिंगायत समाजामध्ये आठ लाखाच्या खाली जे आहेत त्यांना मिळतं, पण त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे नोकऱ्या व्यवसायामुळे आठ लाखाच्या वरचं उत्पन्न असतं. मराठा समाजातला सुद्धा जो गरीब आहे, जो शेतीचं विभाजन झाल्यामुळे दहा गुंठेवाला झाला, निसर्गाच्या लहरीपणामुळे पीक येत नाही, मग तो दुसऱ्याच्या शेतावर मजुरीला जातो, मुंबईत डबेवाला होतो, हमाल होतो, अशाला ह्यात वाव आहे, कारण त्याचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असल्यामुळे बावीस जातीमध्ये मराठा समाज ते आरक्षण जास्त घेतो आहे आणि ते जास्त म्हणजे साडेआठ नऊ साडेआठ नऊ साडेआठ नऊ नऊ इतके घेत आहे की ज्याला सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलं आहे, ते आता चॅलेंज होणार नाही. आणि त्यामुळे त्या आरक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे. मी मराठा समाजाच्या नेत्यांना असं आवाहन करेन की त्यांनी एकदा का तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट मिळालं आणि एकदा का तुम्हाला एस ई बी सी मिळालं की तुम्हाला दहा टक्के आर्थिक मागासामध्ये ॲप्लाय करता येत नाही, you are not eligible for ten percent, याची जाणीव आपण ठेवली पाहिजे, नाही तर भविष्यामध्ये समाज तुम्हाला दोष देईल. पण आज तरी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन, कारण इतका इतकं मोठं टेन्शन हे इतक्या सहजपणे त्याने रिलीज केलं की ज्याच्यामध्ये मराठा समाजही समाधानी झाला, कुणबी समा मरा ओबीसी समाजालाही मनामध्ये भीती राहिली नाही आणि तरीही कुणबी नोंद नसणाऱ्यांना वेगळं मराठा रिझर्वेशन देण्याची खूप वेगाने हालचाल सुरू आहे.